नमस्कार सखींनो, बघा साबुदाणा बघून तर तुम्हाला वाटलेच असेल आज बनवूया आपण साबुदाणा वडे. साबुदाणा मी 4 तास आधी भिजायला टाकला होता. बघा छान असा भिजलेला आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे आणि जाडसर शेंगदाण्याचं कूट आहे ते पण असं थोडंसं टाकून घ्यायचं आहे. बटाटे बॉईल केलेले आहे, हे सुद्धा मॅश करून घेऊ. 2 बटाटे टाकले मी मीडियम आकाराचे आणि चवीनुसार मीठ. आता मी हे मिक्स करणार आहे. बटाटे आणि हे जे कूट आहे जाडसर शेंगदाण्याचं थोडं थोडंच टाकायचं, कारण बटाटे फार टाकल्याने वडे ऑइली होतात. तर आता मी एवढं आधी करून बघते आणखी लागतं का. बघा हे मटेरियल जेवढं मी टाकलं तेच व्यवस्थित झालं, कारण बघा असं छान लाडूसारखं होतं याला आणि ऑइली तर बिलकुलच होत नाही. आता मी वडे तयार करते. बघा हाताला थोडंसं पाणी घेतलं आहे आणि हातावरच छोटे छोटे करायचे आहेत. आता आपण तेल ठेवलेलं आहे, तेल तापलं आहे आपलं. आता एक एक वडा सोडूया आपण. आता छान हे आपण लालसर होऊ द्यायचे आहे. बघा कसे गोल्डन झाले. बघा छान फुगलेले आहेत, खूपच छान रंग आलेला आहे. खायसाठी तयार आहेत हे वडे. आता आपण काढून घेऊया. बघा आपले वडे तयार आहेत. बघा किती छान फुगले. आता आपण फोडून बघूया, याच्यात बिलकुल ऑइल नाही आहे. आणि बघा तुमचे मुलंसुद्धा आवडीने लहान मोठे सर्वच खातील. तर एकदा बनवून बघा माझ्या पद्धतीने, तुम्हाला कसे वाटतात ते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आता दह्यासोबत टेस्ट करणार आहे. तुम्ही शेंगदाण्याच्या आमटीसोबतसुद्धा खाऊ शकता.